विधानसभा निवडणूक 2024च्या मतमोजणीला सकाळपासून 8 वाजल्यापासून सुरुवात झाली आहे. अत्यंत कडक पोलीस बंदोबस्तामध्ये सर्वत्र ही मतमोजणी सुरू झाली आहे. दापोली 263 विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीलाही सुरुवात झाली. आपण पाहतो आहोत दापोली येथील मतमोजणी केंद्राच्या बाहेरील ही दृश्य आहेत. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या सर विश्वेश्वरय्या सभागृहामध्ये मतमोजणीला सकाळी 8 वाजल्यापासून कडक पोलीस बंदोबस्तामध्ये सुरुवात झाली. 3 स्तरावर ही पोलीस बंदोबस्ताची व्यवस्था आहे. या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त करण्यात आला आहे. कोणत्याही सामान्य नागरिकाला प्रवेश नाकारण्यात येतो आहे. सकाळी 8 वाजल्यापासून दापोली मतदारसंघाच्या मतमोजणीला सुरुवात झाली आहे. महायुती बाजी मारणार का महाआघाडी बाजी मारणार याची उत्कंठा आता शिगेला पोचू लागली आहे. पहिल्या फेरीला सुरुवात झाली मतमोजणीच्या. टपाली मतदान जे झाले आहे त्याची मतमोजणीला सुरुवात झाल्याची माहिती ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिली आहे. दापोली मतदारसंघ 263 येथील मतमोजणीला झाली सुरुवात. कडक पोलीस बंदोबस्ताची चोख व्यवस्था. विशेष प्रतिनिधी आणि प्रशांत परांजपे, दैनिक सूर्योदय, दापोली मतमोजणी केंद्र.